नमस्कार, welcome to InfoGod Swami channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल, जिथे असाल तिथे स्वस्थ असाल व आपला InfoGod Swami AI channel तुम्ही बघत असाल. जे लोक फर्स्ट टाईम InfoGod Swami AI channel बघत आहेत त्यांना मी सांगू इच्छिते की InfoGod Swami AI हा एक स्पिरिच्युअल चॅनल आहे. यावर आपण हिंदू कल्चरमधील स्तोत्र, मंत्र, ग्रंथ, उपासना शिकत असतो, तसेच स्पिरिच्युअल प्लेसेसला व्हिजिट करत असतो व स्पिरिच्युअल हिलिंग देखील आपण शिकत असतो. तर आजचा तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आज आपण दर्श अमावस्येचं महत्त्व जाणून घेणार आहोत आणि त्याविषयीची माहिती की का दर्श अमावस्येला व्रत करायचं हे देखील जाणून घेणार आहोत. बाकीचे पण जे व्हिडिओज अवेलेबल आहेत InfoGod Swami AI चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGod Swami AI चॅनलची इन्फॉर्मेशन युजफुल वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGod Swami AI चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दररोजच्या नोटिफिकेशन्स तुम्ही बेल आयकॉन प्रेस करून चेक करत राहा. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाऊयात आणि आपल्या डिस्कशनचा जो टॉपिक आहे दर्श अमावस्या 25 जून 2025ला आलेली त्याविषयीची माहिती, महत्त्व, शुभ मुहूर्त आणि व्रत पूजा कसं करायचं ते जाणून घेऊयात. तर आज 25 जून 2025 आहे आणि बुधवार देखील आहे आणि आज दर्श अमावस्या 2025ची आलेली आहे. आता दर्श म्हणजे काय की दर्श अमावस्या म्हणजे काय हे सर्वात आधी आपण जाणून घेऊया. दर्श म्हणजे दर्शन. या दिवशी चंद्र हा पूर्ण अदृश्य किंवा झाकलेला असतो आणि त्यामुळे पूर्ण अंधार काळोख रात्रीचा हा आकाशामध्ये आणि पृथ्वीवरती सामावलेला असतो. आणि हा जो झाकोळलेला चंद्र आहे, अदृश्य चंद्र आहे, त्याचे दर्शन आपल्याला दुसऱ्या दिवशी होते अमावस्या संपताना किंवा सुटताना, म्हणून ह्याला दर्श अमावस्या असे म्हणतात. तर त्या अदृश्य स्वरूपातल्या चंद्रालाच दर्श असे म्हणले जाते आणि अमावस्येला तो अदृश्य आणि झाकोळलेला असतो, त्यामुळे ह्या अमावस्येला दर्श अमावस्या म्हणले जाते. सो आषाढामध्ये येणारी अमावस्या म्हणजेच दर्श अमावस्या आहे आणि ती ह्या वर्षी 25 जून 2025ला म्हणजे आज बुधवारी आलेली आहे. तशी ही अमावस्या कालच सुरू झालेली आहे. म्हणजे अमावस्या तिथी प्रारंभ जो आहे तो काल 24 जूनला मंगळवारी रात्री साधारण 8:45 सुरू झालेली आहे. ही अमावस्या तिथी आज समाप्त होणार आहे 25 2025ला रात्री साधारण 10:30. परंतु उदय तिथी आपण मानतो, त्यामुळे काल अमावस्या ही मानली गेली नाही, तर उदय तिथीनुसार आज अमावस्या 25 जून 2025ला दर्श अमावस्या आहे किंवा पूजा मुहूर्त आणि दान धर्म मुहूर्त आहे. तर आपण महत्त्व काय आहे ते जाणून घेऊयात. आपण तिथी जाणून घेतली, टाइम, शुभ मुहूर्त जाणून घेतलेला आहे. आता दर्श अमावस्येचं आणखीन काय महत्त्व आहे? चंद्राचं तर दर्शन होतच दर्श अमावस्येला, अमावस्या सुटताना, परंतु ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र पीडित आहे, दूषित आहे, दोष आहे, मानसिक ताण आहे, चंद्र हा डेबिलिटेड आहे म्हणजे वीक आहे किंवा खूप कमी डिग्रीवर आहे किंवा अस्त झालेला आहे चंद्र ह्या ग्रहाचा, प्लॅनेटचा ज्यांच्या जन्मपत्रिकेमध्ये, त्यांच्यासाठी आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्यांनी दर्श अमावस्येचं व्रत दरवर्षी केलं पाहिजे. चंद्रदेवाची पूजा ही आज केली पाहिजे दर्श अमावस्येला आणि त्यामुळे मानसिक शांती मिळते. कुंडलीतला जन्मपत्रिकेतला दोष नष्ट होतो. चंद्र जो आहे तो स्ट्रॉंग बनतो आपल्या पत्रिकेतला आणि आपल्याला मानसिक समाधान, स्थैर्य मिळतो. ओव्हर थिंकिंग, अँझायटी, फिअर ह्यापासून आपला सुटकारा होतो. असे आजच्या व्रताचे, दर्श अमावस्याच्या व्रताचे, चंद्राची म्हणजे चंद्रग्रह जर तुम्हाला स्ट्रॉंग बनवायचा आहे किंवा चंद्र जो आहे तो दूषित आहे, त्याचा दोष काढून टाकायचा आहे, तर आज चंद्राची पूजा व्रत केली पाहिजे, असे महत्त्व आहे दर्श अमावस्येचे. तर यापेक्षा अजून दर्श अमावस्येला दुसरे देखील महत्त्व आहे. पितरांच्या शांतीसाठी आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील दर्श अमावस्या ही खूप मानली जाते. ज्यांना पितृ पंधरवड्यामध्ये पित्र घालणं जमलेलं नाही किंवा तिथी माहिती नाही आहेत पितृ भोजनाच्या, त्यांनी आज दर्श अमावस्येला पितृभोजन घालायचं आहे. श्राद्ध, तर्पण, दान पण तुम्ही करू शकता. ज्यांना माहिती नाही की आपले पित्र किंवा आपले वंशज जे ते कधी वारलेत नक्की लक्षात नाही किंवा तीच समजत नाहीये, त्यांनी आज दर्श अमावस्येला श्राद्ध घातलं, पित्र घातलं तरी चालेल किंवा गरिबांना जेवण दिलं, भोजन दिलं, दान दिलं तरी ते थेट आपल्या पित्रांपर्यंत पोहोचत असतं. कुठली ना कुठली गोष्ट जी शक्य आहे ती गरिबांना आज दान करा आणि त्यातून पितृमुक्त होतात आणि आपले जे पितृदोष जन्मपत्रिकेमध्ये असतील किंवा गृहकलेश असेल किंवा कटकटी असेल किंवा आपल्या पित्रांकडून आपल्याला आशीर्वाद मिळणार असेल तर ते ह्यातून साध्य होत असतं. घरामध्ये सुख समृद्धी नांदते. असं दर्श अमावस्येचे 2-3 फायदे आहेत की चंद्र हा ग्रह वीक असेल आपल्या पत्रिकेमध्ये तर तो स्ट्रॉंग होतो चंद्राची पूजा आणि व्रत केल्याने. आज पितृशांती मिळते. पित्रांना जेवण भोजन घातलं आपण, आज श्राद्ध पित्र घातले किंवा गरिबांना दानधर्म केलं, जेवण घातलं तरी देखील आपल्याला अन्नदानातून देखील पितृदोषाची सुटका मिळते आणि घरामध्ये सुख समृद्धी आनंद नांदतो. आता आपण तिथे आज ऑलरेडी जाणून घेतले की अमावस्या कालपासून सुरू झालेली आहे आणि सकाळी आज बुधवारी पण ते असणारच आहे, त्यामुळे सकाळीपासूनच उपवास धरायचा आहे. सकाळी उठलं कीच आपण सकाळची नित्याची कामं करून नेहमीची उपासना पूजापाठ करून सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि आपल्या स्नानाच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून पवित्र स्वतःला करायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या तांब्याच्या भांड्यातून आणि सूर्याचे ओम सूर्याय नमः, ओम गृणे नमः हे मंत्र 11, 21 किंवा 51 वेळा म्हणायचे आहेत. पितरांसाठी तर्पण करायचं आहे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे दुपारी नैवेद्य करायचा, तुम्हाला जो शक्य असेल तो. त्यामध्ये वरण भात महत्त्वाचा आहे आणि तुम्ही उपवास धरायचा आहे, पण पितरांना ते भोजन घालायचं आहे. तेव्हा सगळा नैवेद्य करून काय करायचं, घराच्या दक्षिण दिशेला तोंड करून आपण बसायचं आहे. एका भांड्यात पाणी, काळे काळे तीळ, पांढरे फूल घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्या पितरांना स्मरण करून हळूहळू जमिनीवर सोडायचं आहे आणि ओम पितृभ्यो नमः मंत्र हा जपायचा आहे. मंत्र आहे ओम पितृभ्यो नमः. आणि पाण्यामध्ये काळे तीळ आणि पांढरं फूल हे घालायचंच आहे. आणि जो नैवेद्य आपण केलेला आहे पूर्ण नैवेद्य करायचा पितरांचा, लाईक खीर चपातीचा, घारगे वडे आणि भाज्या, पालेभाज्या, फळभाज्या करायच्या आहे. त्याच्यानंतर पंचामृत करायचं आहे तीळ घालून पांढरे आणि वरण भात हा खूप महत्त्वाचा आहे, दही भात पण महत्त्वाचा आहे. असा पूर्ण नैवेद्य करायचा आणि तो नैवेद्य पितरांना अर्घ्य देऊन, काळे तीळ आणि पांढरे फूल घातलेल्या पाण्याचा अर्घ्य देऊन हा नैवेद्य आपण पितरांना दक्षिण दिशेला दाखवायचा आहे. कावळ्याला देखील हा नैवेद्य ठेवायचा आहे आपण. आणि कावळा हा पितरांचं प्रतीक आहे, त्यामुळे कावळ्याला पण आपण हा नैवेद्य ठेवायचा आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा पण आज आपण करू शकतो. पिंपळाच्या झाडामध्ये सगळे देव वसतात, तिथे पितरांचा पण वास असतो, त्यामुळे पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आज संध्याकाळी आणि तिथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा, त्यामुळे पित्र प्रसन्न होतात, सगळे देव प्रसन्न होतात आणि शनिदेव पण प्रसन्न होतात. आणि शनिदेव हे पीडेचे कारक आहेत, पितृदोषाचे पण कारक आहेत, त्यामुळे साडेसातीमध्ये पितृदोष ज्यांच्या पत्रिकेत जास्त आहे त्यांना अजून त्रास होतो. तर आज तर त्यांनी दर्श अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करायची, पाणी घालायचं, त्याला स्मरण करायचं दिवा हे ते लावून आणि नैवेद्य दाखवायचाच आहे आणि पितरांना आणि शनिदेवांना शांत व्हा अशी नम्रतापूर्वक आपण प्रार्थना करायची आहे. त्यातून शनिपीडेतून आणि पितृदोषातून मुक्तता होते. दिवसभर उपवास करायचा आहे, फळ खाऊ शकतो आपण, फलाहार घेऊ शकतो, उपवास रात्री सोडू शकतो आपण किंवा दुसऱ्या दिवशी सोडू शकतो. उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी चालतील. हा जो नैवेद्य आहे त्यामध्ये तुम्ही गरजूंना जेवायला घाला. हे नैवेद्याचं जे आपण भोजन करू किंवा घरी तुम्ही इतरांना बोलवा आणि तुमच्या ऐपतीनुसार लोकांना, नातेवाईकांना बोलून घरी अन्नदान करा, जे तुम्ही नैवेद्य दुपारी कराल तेव्हा, किंवा दान धर्म करा की हे जेवण तुम्ही बनवून एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरिबांना, गरजूंना ते अन्न वाटून टाका किंवा दान करून टाका. गरजेनुसार तुम्ही त्यांना गरजेच्या वस्तू, वस्त्र, पैसे दान करू शकता किंवा काळे तीळ आणि शनींना आवडणाऱ्या गोष्टी लाईक तेल हे ते तुम्ही दान करू शकता, गाईला चारा घालू शकता, ब्राह्मणाला जेवण घालू शकता. तर हे सगळं तुम्ही आज दर्श अमावस्येला करायचं आहे. आता काय नाही करायचंय ते लक्षात ठेवा. आज कोणतंही शुभ कार्य सुरू करायचं नाही, घरामध्ये भांडणं, वादविवाद, अपशब्द, शिव्या द्यायच्या नाहीत आणि घरात शांतता ठेवायची आहेत. आज नखं कापू नका, केस कापू नका आज. आणि एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या अशुभ आहेत त्या टाळायच्या आहेत आणि शुभ कार्य आज सुरू करायचं नाही आहे. अमावस्या संपल्यानंतर उद्या तुम्ही करू शकता शुभ कार्य कोणतंही. आणि जेवढं नामस्मरण तुम्हाला तुमच्या गुरूंचं करता येईल, जसं की श्री स्वामी समर्थांचं, दत्तगुरूंचं करू शकता, ओम नमः शिवायचं करू शकता, कुलदैवत आणि कुलदेवी जे आहे तुळजाभवानी माता किंवा खंडोबा ह्यांचं पण नामस्मरण करू शकता आणि त्यांना पण तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. तर हे आज तुम्ही दर्श अमावस्येला सगळं करा. चंद्रदेवांची पूजा करा, पिंपळाच्या झाडाची पूजा करा, दिवा हे ते लावा, पितरांची माफी मागा, त्यांना यथोच्च भोजन घाला आज. आणि मंत्र मी जे सांगितले ओम पितृभ्यो नमः ते म्हणा. त्याच्यानंतर तुम्हाला ओम सूर्याय नमः, ओम घृणाय नमः हे सूर्याचे पण मंत्र म्हणायचे आहेत. चंद्राचा मंत्र येत असेल तुम्हाला एखादा तर तो देखील तुम्ही रात्री चंद्राला देखील अर्घ्य देऊन पाणी सोडून किंवा दुधाचा अर्घ्य देऊन तुम्ही म्हणू शकता. चंद्रदेव दिसत नसले तरी त्यांना नमस्कार मनोमन करायचा आहे. तर हे आज आपण दर्श अमावस्येला करूयात आणि चंद्रदोषापासून पितृदोषापासून मुक्ती पाहूयात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा कंटेंट मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत stay tune on InfoGodSwamiAai channel. Bye for now, bye bye, धन्यवाद.